Audio Jungle. Audio Jungle.
Sambhajinagar तीर्थक्षेत्र पैठण दक्षिण काशीतील पैठण येथील गोदावरी नदी ही हृदयस्थान तथा मुखस्थान म्हणून ओळखली जाते. भगवान ब्रह्मदेव, भगवान रामचंद्र आणि भगवान श्रीकृष्ण आदी देवदेवतांनी, ऋषीमुनींनी पवित्र गोदावरी स्नान केल्यानं या गोदावरीचं आगळं वेगळं महत्व भाविकांमध्ये आहे. तीर्थयात्रा करून आल्यावर गोदावरी स्नान करूनच घरी परतल्याची परंपरा आहे. तसेच चुकून पापकृत्य झाल्यास गोदावरी स्नान करून त्यातून मुक्ती मिळते अशी लोकभावना असल्यामुळे पैठणच्या गोदावरीत नियमित स्नानासाठी लोक येतात. गोमातेच्या गायीच्या हत्येतून पापमुक्त होण्यासाठी गौतम ऋषींच्या तपातून भगवान शंकराच्या जटातून त्र्यंबकेश्वरातून गंगा गोदावरी भूप्रदेशावर माघ शुद्ध दशमी शुभ पर्वावर अवतरली. या गोदावरी मातेचा प्रकट दिन दिनांक 7 शुक्रवार कृष्णकमल तीर्थावर भक्तिमय वातावरणात दैनिक गोदावरी तथा विणेकरी भक्त मंडळाच्या वतीनं साजरा करण्यात आला. यावेळी गोदावरीचं जलपूजन हरिभाऊ भुकेले व ज्ञानोबा मुंढे यांच्या हस्ते झालं आणि पुरोहित विजयकुमार जोशी यांच्या मंत्रघोषात करण्यात आले. यावेळी गोदावरी महात्म्यांवर बंडेराव जोशी आणि दिनेश पारीख प्रवचन झालं. भक्तांनी गोदावरीवर पुष्पवृष्टी करून महाआरतीनं उत्सवाची सांगता झाली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वश्री ज्येष्ठ पत्रकार बंडेराव जोशी, बाबासाहेब डोळस, विश्वनाथ गायकवाड, बापासाहेब वाघ, केतन देव, सुरेश आंबाडे, दगडू नजन, गणपत जाधव, गणेश खराडकर, सावळाराम लोहकरे, रामनाम बोबडे, बालाजी थोरात, जगन्नाथ शिंदे, सुनील जगताप, परमेश्वर मुंढे, सुदर्शन रुपनर आदींनी परिश्रम घेतले. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अँटॉन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर 9850291672.